नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारीबाबत वित्त विभागाचा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजची अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982 बचत निधीच्या लाभ प्रदानाचे परिगणनीय तक्ते दिनांक 1 जानेवारी 24 ते दिनांक 31 डिसेंबर 24 या कालावधीकरिता बाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 31 जानेवारी 23 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय नवे राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982 अंतर्गत दिनांक 1/1/2024 ते दिनांक 31/12/2024 या कालावधी योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यास बचत निधीचे लाभ प्रदान करण्याकरिता परिगणितीय तक्ते सादर शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेले आहे. सदर निर्णयामध्ये दर्शविल्याप्रमाणे प्रति युनिटकरिता बचत निधी संचित रक्कम प्रदान करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की मंत्रालयातील सर्व विभाग, त्याचबरोबर मंत्रालय विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुखांनी दिनांक 1/1/2024 पासून राजीनामा, सेवानिवृत्त अथवा सेवेत असताना मृत्यू पावलेला व इतर काही कारणाने गटविमा योजनेचे सभासदत्व रद्द करण्यात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना अथवा कर्मचाऱ्याच्या वारसांना सदर निर्णयासोबत जोडलेल्या तक्त्यानुसार देय होणारी बचत निधीची रक्कम प्रदान करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. विमा योजना 1982च्या परिच्छेद 8.4 नुसार निधीमधील शिल्लक रकमावर दरसाल विहित दराने तिमाही चक्रवाढ होणारे व्याज देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्य शासकीय कर्मचारी गटविमा योजना 1982च्या बचत निधीमधील संचित रकमावर दिनांक 1 जानेवारी 24 पासून दरसाल दर शेकडा 7.1% दराने तिमाही चक्रवाढ होणारे व्याज आकारण्यात येईल. राज्य शासकीय कर्मचारी गटविमा 1982च्या विमा निधीमधील संचित रकमावर दरसाल दर शेकडा 4% दराने कोणताही बदल झाला नसल्यामुळे त्या दराने विमा निधीमधील संचित रकमावर व्याजाची आकारणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. यामध्ये कर्मचाऱ्याचा मृत्यू, सेवानिवृत्त, राजीनामा इत्यादी कारणामुळे दिनांक 1 जानेवारी ते दिनांक 31 डिसेंबर 24 या कालावधीत गटविमा योजनेचे सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या रुपये 60 रुपये प्रमाणे अंशदान करणाऱ्या सदस्याचा बचत खात्यामध्ये संचित होणारी बचत निधी व्याजासह देय होणारी रक्कम दर्शविणारा तक्ता पुढील प्रमाणे पाहू शकता. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.